नमस्कार मंडळी, मी आचल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नव्या व्लॉगमध्ये. नवरात्री सुरू झालेले आहेत आणि देवी बसलेल्या आहेत, तर आज मी चाललेली आहे देवींच्या दर्शनाला. सर्वात आधी श्रीटाकी चौकमधल्या शारदा मातेचे दर्शन करून घेतले. त्यानंतर समोर जाऊन इथे एक दुर्गामाता बसलेली होती, दुर्गामातेचे दर्शन केले. इथे लहान लहान मुली छान अशा संगीत खुर्ची खेळत होत्या. त्यानंतर मग पुन्हा समोर जायला निघाली आणि इथल्या पण देवीचे दर्शन करून घेतले. बघू शकता इथे पण शारदा माता बसलेली आहे आणि खूपच छान असा डेकोरेशन केलेला होता, खूप सिंपलमध्ये. आणि त्यानंतर मग पुन्हा समोर गेली, इथे पण शारदा माता बसलेली होती. बघू शकता किती छान असे डेकोरेशन केलेले आहेत प्रत्येकच ठिकाणी. त्यानंतर मग पुन्हा समोर गेली, म्हणजे मी आहे ना बालाजी वाट, गोपालपुरी जो एरिया आहे ना, म्हणजे पठाणपुरा गेट वगैरे त्या एरियामधूनच म्हणजे पायी फिरत होती आणि तिकडच्याच म्हणजे जेवढ्या देवी दिसत होत्या त्यांचे दर्शन घेत होती. इकडे जेवण पण सुरू होता आणि इथे पण खूपच छान अशी सजावट केलेली होती शारदे मातेची. त्याचबरोबर बघू शकता खूपच छान छान डेकोरेशन आणि खूपच छान अशी साजसजावट केलेली होती प्रत्येक ठिकाणी. आणि इथे बघा मंदिराला किती सुंदर अशी लाइटिंग लावलेली आहे. गणपती मंदिर आहे हा, बघू शकता तुम्ही, खूपच छान सजवलेला होता. पुन्हा समोर जाऊन आम्ही देवीच्या दर्शनाला गेलोत आणि इथे पण बघू शकता किती सुंदर अशी मोरावर बसून आहे आपली शारदा माता. त्यानंतर मग पुन्हा आणखीन समोर गेलो आणि इथे बघू शकता इथे पण शारदा माताच आहे, जास्त करून शारदा माताच बसलेल्या दिसल्या. त्यानंतर मग इथे एक दुर्गादेवी बसून होती, बघू शकता तुम्ही किती सुंदर असा त्यांना सजवलेला आहे. थोडे समोर गेली आणि विठ्ठल मंदिर जाऊन पोहोचली आणि मग तिथे पण देवी बसलेल्या होत्या दोन आणि त्या पण देवींचे दर्शन करून घेतले. बघू शकता इथे एक ही देवी बसून आहे आणि त्याच बाजूला ना इथे पण शारदा देवीच बसून होती. बघू शकता तुम्ही खूप ठिकाणी शारदा माताच बसून होती, बघू शकता. आणि खूपच छान अशी म्हणजे देवींचे खूप सारे म्हणजे असे रूप बघायला मिळत होते वेगवेगळे, बघू शकता तुम्ही. आणि इथे बघा किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, खूपच छान रांगोळी काढलेली होती. आणि इकडे देवीचं पण छान अशी साजसजावट केलेली होती. समोर समोर जात गेली आणि सर्व देवांचे म्हणजे जेवढे पंडाल पडत होते त्या सर्व देवांचे दर्शन करत गेली, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मग पुन्हा थोड्या समोर गेली आणि इथे बघा देवी आहे ना मोरावर बसून आहे आणि खूपच छान मला ही मूर्ती वाटली आणि किती सुंदर दिसतंय बघा देवी बघायला. त्यानंतर संताजी जगनाडे महाराज चौकमध्ये जाऊन पोहोचली आहे आणि इथे बघू शकता किती सुंदर असा डेकोरेशन केलेला आहे, अगदी राज दरबारासारखा. आणि इथे दुर्गा माता बसलेली आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर माता दिसत आहे.
आणि त्यानंतर मग त्याच बाजूला इथे आणखीन एक देवी बसलेली होती. इथे पण दुर्गा माताच बसलेली होती. आणि इथे ना कुलस्वामिनी निवासवर म्हणजे आधारित इथे थीम केलेली होती. आणि बघू शकता किती सुंदर असं म्हणजे मन असं भारावून टाकणारा इथे डेकोरेशन केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, दुर्गा माता बसलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग घराकडे जायला निघालो आणि घराकडे जाता जाता एकविरा माता मंदिरमध्ये गेलो आणि इथे ना गरबा सुरू होता खूपच छान असा. मंदिरमध्ये गेलोत आणि बघू शकता किती सुंदर असा गरबा सुरू आहे. आणि इकडे हा एकविरा मातेचं मंदिर आहे. गरबा वगैरे बघितला. गरबा बघून झाल्यानंतर मग देवीचे पण दर्शन करून घेतले आणि देवीचे दर्शन करून मग घराकडे जायला निघाली. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.